नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सातवा वेतन आयोगाबद्दल आलेली आजची बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता सिगेला आणि त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा 2 दिवसाचा संप स्थगित झालेला आहे. तर याबद्दल माहिती मिळेल. तर काय संपूर्ण बातमी पाहूया. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि त्या बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. सातव्या वेतन आयोगाचा जीआर कधी? राज्य कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता सिगेला. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा 2 दिवसाचा संप स्थगित. राज्यातील शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भातील शासकीय आदेश कधी निघणार याबाबत कमालीची उत्सुकता आहे. जानेवारी पेड इंटू फेब्रुवारी अशी हमी राज्य सरकारने दिली होती. मात्र आता वेतनवाढीचा प्रत्यक्ष लाभ मार्चच्या पगारात मिळेल असे दिसते. सातवा वेतन आयोगाच्या जीआरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सहीची प्रतीक्षा आहे. सामान्य प्रशासन विभागाने त्यासाठीचा मसुदा तयार ठेवला आहे आणि येत्या 1-2 दिवसात सह्या होतील व राज्यपालाच्या स्वाक्षरीनंतर जीआर निघेल अशी माहिती सूत्रांनी दिली. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने आज मुख्यमंत्री फडणवीस यांना एक पत्र देऊन 2016 पूर्वीच्या निवृत्ती वेतन धारकाचे कुटुंब निवृत्ती वेतन धारकाचे निवृत्ती वेतन सुधारित करण्याची मागणी केली आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेने मंगळवारपासून 2 दिवसाचा संप स्थगित केला आहे. संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब पठाण यांनी अन्य पदाधिकाऱ्यांनी मुख्य सचिव दिनेशकुमार जैन यांची चर्चा झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना म्हाडा व सिडकोमार्फत हक्काची घरे देण्यात येतील. आरोग्य विभागातील रिक्त चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची पदे भरण्यात येतील. सातवा वेतन आयोगाबाबत जीआर तातडीने काढण्यात येईल असे आश्वासन जैन यांनी दिल्याचे पठाण यांनी लोकमतला सांगितले. कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी लवकरच चर्चा करण्याचे आश्वासन जैन यांनी दिले.